नमस्कार, श्री गणेशा ऑल कंटेंट चॅनलमध्ये सर्व मैत्रिणीचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला छत्तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजची एकदम परफेक्ट कटिंग दाखवणार आहे, तरी व्हिडिओ पूर्ण पहा. तर उंची तेरा आहे, छाती छत्तीस आहे, शोल्डर साडेपाच, मुंडा पावणे सहा, पुढचा गळा सहा, मागचा गळा आहे साडेनऊ इंच. तर या पद्धतीने आपण मापे घेतलेले आहेत. इथं डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, तर बघू शकता. तर आता आपल्याला इथं पूर्ण उंची तेरा आहे, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करायचं आहे. इथं चौदा घेतलेला आहे आणि मागचा गळा हा साडेनऊ असल्यामुळं इथं शोल्डर साडेपाच इंच घेतलेला आहे. मागचा गळा हा नऊ होता, त्याच्यामध्ये अर्धा इंच मी प्लस करून साडेनऊ इंच घेतलेला आहे. तर आपल्या साडेनऊ इंचाच्या गळ्यासाठी मी शोल्डर इथं साडेपाच इंच घ्यायचा आहे. जर तुमचा गळा दहा असेल तर तुम्ही शोल्डर सव्वा पाच किंवा पाच इंच घेऊ शकता. आणि इथं मुंड्यासाठी मी पावणे सहा इंच घेऊन एक लाईन ड्रॉ केलेली आहे. आता इथं छातीचा चौथा भाग, छत्तीसचा चौथा भाग साडेनऊ सॉरी नऊ अधिक दीड इंच इथं घेतलेला आहे आणि ही लाईन जोडून घेतलेली आहे. आता हा आपण वरचा शिल्लक असलेला भाग इथं कट करून घेऊ. तर मागच्या मुंड्याच्या गोलाईसाठी दीड इंचावर एक पॉईंट मारून घेतलेला आहे आणि समोरच्या मुंड्याच्या गोलाईसाठी एक इंचावर. अशा पद्धतीने हे दोन्ही पॉईंट मारून झाले. आता मुंड्याचा निम्मा केलं, निम्मा करून एक पॉईंट देऊन घेतला आणि छातीचा चौथ्या भागाचा नऊ इंच त्या पॉईंटपर्यंत आपल्याला इथं अशा पद्धतीने मागच्या मुंड्याला आकार देत न्यायचा आहे आणि समोरच्या मुंड्याचा एक इंचावून आकार दिलेला आहे. तर बघू शकता. आता कंबर आहे तीस इंच, तीसचा चौथा भाग घ्यायचा आहे, एक इंच टकसाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने लाईन ड्रॉ करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला इथं फिटिंग लाईन जोडून घ्यायची आहे, ही मार्जिन लाईन आहे. अशा पद्धतीने दोन्ही लाईन आपण जोडून घेतल्या. आता इथं गळा रुंदी टाकायची आहे, गळा रुंदी अडीच घ्यायची आहे, तुम्ही सव्वा दोन सुद्धा घेऊ शकता. साडेनऊ इंचाच्या गळ्यासाठी मी इथं अडीच इंच घेतलेले आहे. आणि खाली आपल्याला पावणे तीन इंच घ्यायचा आहे. तर खाली थोडा पसरट गळा हवा असेल तर तुम्ही पावणे तीन इंच घेऊ शकता किंवा अडीचसुद्धा घेऊ शकता. तर इथून आपल्याला कटोरीसाठी दोन पॉईंट देऊन घ्यायचे आहेत समोरच्या मुंड्याच्या गोलाईपासून सव्वा एक सव्वा दोन इंचावर आणि अडीच इंचावर एक. तर इथं क्रॉसपट्टीसाठी हुक साईडला साडेतीन इंच आणि या बाजूला आपण अडीच इंच घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने अडीच इंचाची आपण लाईन ओढून घेतलेली आहे आणि वरच्या एक इंचापासून आपल्याला इथं साडेतीन इंचापर्यंत क्रॉसमध्ये अशा पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता कटोरी काढण्याची एक पद्धत आहे. तर छत्तीसला आपल्या छातीचा चौथा भाग भागिले सहा, सहाने भागायचा आहे. तर इथं सहा सहा छत्तीस आलेला आहे. तर सहा इंच, तर आपल्याला अर्धा इंच कमी करायचं आहे. इथं साडेपाच इंचाची कटोरी घ्यायची आहे. तर बघू शकता, तर इथं आपण पाव साडेपाच इंचाची कटोरी घेणार आहोत. तुम्ही कटोरी ब्लाऊजवरून मा मोजूनसुद्धा घेऊ शकता, जेवढी तुम म्हणजे ब्लाऊजची असेल त्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊजवरून मोजून घेऊ शकता. अशा पद्धतीने सुद्धा तुमची परफेक्ट कटोरी निघून जाईल. छातीचा सहावा भाग करायचा आहे. तर बघा, एकदम परफेक्ट कटोरीला शेप आलेला आहे. इथून सव्वा दोन इंचावर आकार कटोरीला आपल्या गेलेला आहे. तर आता आपल्याला मागच्या मुंड्याच्या गोलाईपासून कट करायचं आहे. तर ही दोन्ही भागाची कटिंग आहे. तर आता दोन्ही भाग आपल्याला सेपरेट करायचे आहेत.
अशा पद्धतीने हे दोन्ही भाग आपण सेपरेट करून घेतलेले आहेत, बघू शकता. आता मागच्या मुंड्याचं आपल्याला इथं अर्धा इंच कट करून घ्यायचं आहे. आता गळा कट करायचा आहे. क्रॉसपट्टीसुद्धा कट करून घ्यायची आहे. क्रॉसपट्टीला आपण कापडावरती ब्लाऊज पीसवरती वाढवून घेणार आहोत. अर्धा किंवा पावणे एक इंच तुम्ही वाढू शकता. तर कटोरी कट करून घेतलेली आहे. आता ही समोरच्या भागाची कटिंग झाली, त्याच्यामध्ये आपल्याला क्रॉसपट्टी आणि कटोरी वाढवायची आहे. तर ही कटोरी जशी आहे तशी ठेवून घ्यायची आहे. आता ही आखून घ्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने इथं कटोरी आखून घेतलेली आहे. वर अर्धा इंच घेतलं, इथं पाव इंच घेतलं.
आणि इथं दीड इंच घेतलं, या बाजूला सुद्धा दीड इंच घ्यायचं. कटोरीचा मध्य काढायचा. अशा पद्धतीने मध्य काढून खाली दीड इंच घ्यायचं. आता हे पॉईंट जोडून घ्यायचे आणि वरून अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. इथे सुद्धा जोडून घेतलेलं आहे. आता कट करायचं. बघू शकता आपली कटोरी एकदम परफेक्ट आलेली आहे. क्रॉसपट्टीला ब्लाऊज पीसवरती वाढवायचा आहे, अर्धा इंच किंवा पावणे एक इंच वाढू शकता. इथं अडीच इंचाचा उभा टक्स आणि दीड दीड इंच दोन्ही साईडला घेऊन टक्स जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही आपली कटोरी झालेली आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्या कटोरीचा टक्स बघू शकता बसणार आहे. तर ही झाली समोरच्या भागाची संपूर्ण कटिंग. आता आपण मागच्या भागाची कटिंग बघू. तर इथं गळा रुंदी सव्वा दोन इंच आणि मागचा गळा आहे साडेनऊ, नऊ होता त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस केलेला आहे. खाली गळा रुंदी पावणे तीन घेतलेले आहे आणि गळ्याला गोल शेप देऊन घेतलेला आहे. तुम्हाला जसा आकार द्यायचा तसा तुम्ही देऊ शकता. तर बघू शकता या पद्धतीने मी आकार देऊन घेतलेला आहे. आता कट करून घेत आहे. तर इथं हा गळा आपला झालेला आहे. खाली साडेचार इंचावर मागचा टक्ससाठी घ्यायचा आहे. उभा टक्स चार इंचाचा आणि अर्धा अर्धा इंचाचा इथं आपल्याला टक्स जोडून घ्यायचा आहे एक इंच. अशा पद्धतीने हे दोन्ही भागाची आपली कटिंग झालेली आहे. तर बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.